नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर म्हणलं तर नक्कीच हा पैलवानांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पण या जिल्ह्यात राजकारणसुद्धा एका पैलवानकीच्या आखाड्यापेक्षा वेगळं नाही. या जिल्ह्यात नेहमी राजकीय भूकंप येतच असतात आणि असेही या जिल्ह्याचा इतिहास सांगतो. नुकतेच या जिल्ह्यामध्ये शाहू महाराजांवर टीका करण्याचं प्रकरण गाजलं. शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक यांनी शाहू महाराज छत्रपती यांच्यावर दत्तक असल्याचा आरोप केला. ते असे म्हटले की हे शाहू महाराज कोल्हापूरचे तरी आहेत का? ते दत्तक आलेले आहेत, त्यामुळे इथली जनता खरी वारसदार आहे. यामुळे शाहू महाराजांच्या समर्थनासाठी कोल्हापूर येथील नागरिकांनी दसरा चौकात येऊन निदर्शने केली. काही वर्षापूर्वी सत्ताधारी आणि विरोधक हे दोघेही वैयक्तिक टीका करण्यापासून वाचत असत. आताचे राजकारण एवढे खालच्या दर्जाचे गेले आहे की एकमेकांची वंशावळ आणि घराण्यापर्यंत टीका करतात. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, हे कितपत योग्य आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपण बघूया 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याची नेमकी परिस्थिती काय असणार आहे. ही परिस्थिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या clearcut marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. नमस्कार, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो clearcut marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण बघूया कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी महत्त्वाचे कोणते उमेदवार आहेत. या जिल्ह्यामध्ये मुख्यतः दोन गट निवडणुका लढत आहेत. एक म्हणजे महायुती आणि दुसरी म्हणजे महविकास आघाडी. महायुती म्हणजे शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपा. तर महविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष. महायुतीकडून मागील निवडणुकीत निवडून आलेले खासदार संजय मंडलिक हे आहेत आणि महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराज छत्रपती हे आहेत. आता आपण मागील दोन लोकसभा निवडणुकीचा इतिहास बघूया. 2014ला राष्ट्रवादीकडून उभे असलेले धनंजय महाडिक यांनी शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांना हरवले होते. धनंजय महाडिक यांना 6,07,665 मते मिळाली होती, तर संजय मंडलिक यांना 5,74,406 मते मिळाली होती. आणि 2019च्या इलेक्शनमध्ये याच्या उलट झाले. शिवसेनेकडून संजय मंडलिक यांनी राष्ट्रवादीच्या धनंजय महाडिक यांना पराभूत केले. संजय मंडलिक यांना 7,49,085 मते मिळाली होती आणि धनंजय महाडिक यांना 4,78,517 मते मिळाली होती. पण 2024ची निवडणूक ही वेगळीच आहे, कारण संजय मंडलिक आणि धनंजय महाडिक हे दोन्ही उमेदवार महायुतीकडून आहेत. म्हणून महाविकास आघाडीने यांच्या विरुद्ध एक सक्षम उमेदवार म्हणून शाहू महाराज छत्रपती यांना लोकसभेचे तिकीट दिले आहे. आता आपण बघूया संजय मंडलिक यांची राजकीय कारकीर्द. संजय मंडलिक यांचे वडील सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूरचे 4 वेळेस खासदार म्हणून निवडून आलेले होते. 1998ला ते काँग्रेसतर्फे निवडून आले होते.
1999 आणि 2004 या वर्षी ते राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडून आले होते व 2009ला शरद पवार यांनी त्यांना तिकीट दिले नसल्याने ते अपक्ष म्हणून सुद्धा निवडून आले होते. यावरून तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल मित्रांनो, सदाशिवराव मंडलिक हे किती स्ट्रॉंग नेते होते की ते अपक्ष सुद्धा निवडून आले होते. त्यानंतर संजय मंडलिक हे 2014ला निवडणूक हरले आणि 2019ला मोदी लाटेमुळे ते निवडूनही आले. शाहू महाराज छत्रपती यांच्याबद्दल सांगायचे झाले तर शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याचे गादीचे वारसदार आहेत. संस्थान विसर्जित झाल्यानंतर ते कोल्हापुरात करवीर अधिपती म्हणून ओळखले जाऊ लागले. शेवटचे छत्रपती शहाजी महाराज यांनी सध्याचे शाहू महाराज यांना छत्रपती नागपूरकर भोसले यांच्याकडून दत्तक घेतले होते. 28 जून 1962 रोजी नागपूरकर भोसले घराण्यातील राजाराम सिंह आणि शालिनी राजे यांचे ज्येष्ठ पुत्र दिलीप सिंह यांना दत्तक घेतले आणि त्यांचेच नाव शाहू ठेवले. शहाजी महाराजांच्या निधनानंतर 1984ला सध्याचे शाहू महाराज छत्रपतींच्या गादीवर बसले. शरद पवार हे सुद्धा शाहू महाराज छत्रपतींच्या निकटवर्ती आहेत आणि त्यामुळे शाहू महाराज छत्रपतींनी 1999ची निवडणूक राष्ट्रवादीकडून लढवावी असा जोर होता. शाहू महाराजांनी स्पष्टपणे नकार दिला होता. यानंतर शाहू महाराज छत्रपती कोणत्याही राजकीय व्यासपीठावर गेले नाहीत. मात्र आता शाहू महाराज छत्रपती निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. आतापर्यंतची माहिती पाहता आपल्याला असे वाटेल की संजय मंडलिक आणि धनंजय महाडिक हे महायुतीत असल्याने यांचे पारडे जड असेल. परंतु तुम्ही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शाहू महाराज छत्रपती यांच्या घराण्यामुळे हे लोकांच्या मनात घर करून आहेत. आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी असे जाहीर केले आहे की ते शाहू महाराज छत्रपती यांना पूर्ण पाठिंबा देणार आहेत. याचाच अर्थ असा आहे की निवडणूक चुरशीची लढत ठरणार आहे. आजकालच्या निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा फार मोठा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे आपण या दोघांचे सोशल मीडियावर किती फॉलोअर्स आहे हे आता बघूया. संजय मंडलिक यांचे फेसबुकवर 27,000 फॉलोअर आहे आणि शाहू महाराज छत्रपती यांचे फेसबुकवर 29,000 फॉलोअर आहेत. याचाच अर्थ शाहू महाराज यांचे सोशल मीडियावर पारडे जड आहे. पुढे आपण बघूया कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत. पहिला प्रश्न म्हणजे जिल्ह्यात भेडसावणारा पाणी प्रश्न, तसेच पंचगंगा नदीची स्वच्छता आणि रंकाळा तलावाची स्वच्छता आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे येथील सुशिक्षित बेरोजगार युवकांचे नोकरीचे प्रश्न. कोल्हापूरची बहुतांश तरुण पिढी ही नोकरीसाठी पुण्यात जातात. कारण काय तर पुणे हे विकसित शहर आहे.
पण आपण बघितलं की कोल्हापूर हे संस्थानसुद्धा जुनं असून आत्तापर्यंत कोल्हापूरची खूप मोठी प्रगती व्हायला हवी होती, पण तसे काही झालेले दिसत नाही. मित्रांनो, 2019च्या कोल्हापूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला 4 आमदार आणि NCP म्हणजेच राष्ट्रवादीला 2 आमदार मिळाले. एकंदरीत याच्यावर आपल्याला समजते की या क्षेत्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा दबदबा आहे आणि नक्कीच याचा फायदा शाहू महाराज छत्रपती यांना होणार आहे. मित्रांनो, कोल्हापूरच्या राजकारणात जे एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते ते म्हणजे संजय मंडलिक आणि धनंजय महाडिक. हे आज जरी महायुतीच्या निमित्ताने एकत्र असले तरी महाराष्ट्रात झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणाला जनता त्रस्त झाली आहे, यात काही वाद नाही. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं ठरेल की कोल्हापूरची जनता महायुतीला किती साथ देते आणि त्यातच महायुतीचे मोठे नेते कोल्हापूर गादीवर असे वक्तव्य केल्याने कोल्हापूरच्या जनतेचा त्यांना रोष बघायला मिळाला. हे वादग्रस्त वक्तव्य त्यांना निवडणुकीत महागात पडू शकते. दुसरीकडे कोल्हापूर गादीचा मान फार मोठा आहे. विशेष म्हणजे छत्रपती शाहू महाराज हे पुरोगामी विचारांचा वारसा कायम राखत समाजाला मार्गदर्शन करत आले आहेत आणि यातच पुरोगामी विचारसरणीचे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने शाहू महाराजांना पाठिंबा दिल्याने महाविकास आघाडीचे मत विभाजन होणार नाही असे अंदाज बांधण्यात येत आहे. याचा निश्चितच फायदा महाविकास आघाडीला कोल्हापुरात होणार हे नक्कीच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी आणि महायुतीच्या या राजकीय लढाईत कोण बाजी मारणार हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. धन्यवाद.